पण तेव्हा विरोधकांना मागवण्याची पद्धत कशी होती काही?
म्हणजे अत्यंत सुसंस्कृत.
लोकशाहीचं मंदिर म्हणतात, अशा मंदिरामध्ये मोका असलेले व्यक्ती जर प्रवेश देत असतील तर मला असं वाटतं की प्रशांत फक्त आता शूटर लोकांना इथं येऊ देणं फक्त बाकी राहिलंय.
मी काल पुण्यामध्ये अस्वस्थ होतो आणि मला असा भास झाला की हे सगळं बघून स्वर्गामध्ये बाळासाहेब भारदे, वि स पागे, RS Gavai हे गळ्यात गळ्या घालून रडत असावेत बहुतेक.
हां, खरंय खरंय. हां,
आज ते लोक मंत्री असतील किंवा खासदार असतील, आमदार असतील, विधानमंडळामध्ये येतात आणि रील काढतात, इथं रील काढतात.
हो,
म्हणजे विधानभवन हे काय बॉलिवूडचं एक सेकंडरी स्टेशन झालंय का शूटिंग करण्यासाठी?
रीलचा सेल्फीचा पॉइंट झालेला आहे. खरंय खरंय,
जनसामान्यांच्या ज्वलंत प्रश्नांच्यावरून लक्ष लोकांचं विचलित वेगळ्या करण्यासाठी केलेला हा म्हणजे अप्रत्यक्ष घडवून आणलेला प्रकार आहे का असं मला वाटायला लागलं.
बरोबर. हा पण मुद्दा आहे, कटच आहे.
आणि
महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये काल जे घडलं ते संपूर्ण महाराष्ट्राची लाज शर्मेनं खाली घालणारं होतं. ज्या लोकांच्यावरती मकोकाचा गुन्हा दाखल आहे ते आमदारांचे कार्यकर्ते म्हणून सहजपणे विधानभवनात आले आणि अगदी ज्या ठिकाणी सभागृहाची सुरुवात होते त्याच्यापासून काही पावलांच्या अंतरावरती ही मारामारी झाली. दोन आमदारांच्या मधलं हे भांडण खरं तर त्याच्या आधी 2-3 दिवसांपासून चालू होतं आणि त्याचा शेवट जो आहे तो अशा पद्धतीनं झाला. खरं तर त्याच्यानंतर आज दिवसभरामध्ये काहीतरी एक कठोर कारवाई होईल असं अपेक्षित होतं, पण ते काही फारसं झालेलं नाहीये. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी एक निवेदन दिलं, पण त्या निवेदनामध्ये काय आलं तर या राजकीय कार्यकर्ते म्हणजे जे गुंड आहेत खरं तर त्यांच्यासाठी अभ्यांगत हा सरकारी शब्द वापरला गेला. म्हणजे काय तर हे व्हिजिटर्स आहेत फक्त आणि त्यांच्यावरच्या मकोकांच्या गुन्ह्याचा वगैरे कुठलाही उल्लेख याच्यामध्ये झाला नाही. याच्या पुढं आमदारांनी फक्त त्यांचे PA, निवडक अधिकारी यांनाच आतमध्ये प्रवेश दिला जाईल. अभ्यांगतांसाठी हा सरकारी शब्द मी पुन्हा पुन्हा वापरतोय कारण तो त्यांच्या निवेदनामध्ये होता. त्यांच्यासाठीचा प्रवेश जो आहे तो आता बंद असणार आहे. आणि काल जेव्हा ही घटना घडली त्याच्यानंतर गेल्या 24 तासामध्ये पण खूप घटना घडलेल्या आहेत. जितेंद्र आव्हाडांनी काल रात्री याच विधान भवनाच्या परिसरामध्ये आंदोलन केलं, कारण त्यांच्या कार्यकर्त्याला पोलीस उचलून नेत होते, पडळकरांच्या कार्यकर्त्याला मात्र त्यांनी खुलं सोडलेलं होतं. मग शेवटी पोलीस फरफटत त्यांनाही उचलून घेऊन गेले. जितेंद्र आव्हाडांच्यावरती सुद्धा शासकीय कामामध्ये अडथळा आणल्याचा गुन्हा जो आहे तो दाखल झालेला आहे. आता खरं तर हे सगळं झाल्यानंतर आपण थोडीशी चर्चा अशा अधिवेशनाचं नेमकं फलित काय याची करणार आहोत, कारण या अधिवेशनामध्ये काय नाही घडलं. एक आमदार कॅन्टीनमध्ये लुंगी आणि बनियनवरती जाऊन मारहाण करतोय एका कॉन्ट्रॅक्टरला, तिथपासून ते अशा पद्धतीनं आमदारांची शिवीगाळ आणि नंतर त्यांच्या कार्यकर्त्यांची मारहाण पण आपण बघितली. खरं तर याच अधिवेशनाच्या दरम्यान शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा प्रश्न होता, मंगेशकर हॉस्पिटलचं प्रकरण चर्चांमध्ये खूप गाजलं, पुढं काय झालं माहिती नाहीये. त्याच्यानंतर हुंडाबळी संदर्भात बरेच गोष्टी ज्या आहेत त्या पुण्यातल्या घटनेनंतर चर्चेला गेल्या, त्याचं काय झालं हे आपल्याला माहिती नाही. आणि या संपूर्ण विधिमंडळाच्या म्हणजे एकूणच सुरक्षेचा जो बोजवारा उडालेला आहे तो पण खूप विचित्र आहे. म्हणजे की इथं कोणाचीही गर्दी असते, लॉबीमध्ये कोणीही लोक येत असतात आणि ज्या प्रश्नांवरती खरं तर आमदारांनी भांडायला पाहिजे त्याच्याऐवजी म्हणजे मीडियातलं मधलं वार्तांकन बघा तुम्ही की कोण कुणाला काय म्हणाला, कुणाकडे बघून कोंबडी चोर म्हणाला, कुणाकडे बघून काहीतरी पेंग्विन म्हणाला, मंगळसूत्र चोर म्हणाला, अशा बातम्या होतात. आणि त्याच्याऐवजी ॲक्च्युअल सभागृहामध्ये काय घडतं आहे, तिथं कोणाच्या प्रश्नांची चर्चा होतीये याचं कव्हरेज मात्र गायब होतं. कदाचित त्याच्यामुळंच या आमदारांना पण अशी सवय जी आहे ती लागलेली असावी. एकूणच अधिवेशनाच्या या सगळ्या कार्यपद्धतीबद्दल आपण चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत दोन ज्येष्ठ व्यक्ती आहेत की ज्यांनी या संपूर्ण विधानसभेचं कामकाज अधिवेशनाचं जवळून बघितलेलं आहे. माझ्यासोबत उल्हासदादा पवार आहेत, जे सगळ्यात पहिल्यांदा 77ला 78ला विधान परिषदेवरती गेलेले होते आणि नंतर पुन्हा 2002 पासून दोन टर्म ते विधान परिषदेचे आमदार होते आणि महाराष्ट्राच्या राजकारणाचा जो सुसंस्कृत काळ आहे तो सगळा त्यांनी अनुभवलेला आहे आणि आज हे सगळं बघताना साहजिकच आहे त्यांना खूप वेदनाही होत असतील. आणि माझ्यासोबत सुधीर सूर्यवंशी पण आहेत, न्यू इंडियन एक्सप्रेसचे मुंबई आणि महाराष्ट्र ब्युरोचे चीफ आहेत ते. आणि या अधिवेशनाच्या दरम्यान त्यांनी जी एक बातमी केलेली होती शेतकऱ्यांच्या आत्महत्येची, ज्याची राष्ट्रीय पातळीवरती सुद्धा चर्चा झाली, पण ते सभागृहामध्ये उमटलं का हे आपण त्यांना विचारणार आहोत. सुरुवात आपण उल्हासदादांच्या पासून करूयात. दादा, तुम्ही तर अगदी मला वाटतं यशवंतराव चव्हाणांपासून ते वसंतराव नाईक ते अगदी सगळ्यांचा कार्यकाळ बघितलेला आहे, विलासरावांचा पण कार्यकाळ बघितला आहे. म्हणजे कुठपर्यंत हे सगळं सुसंस्कृती आपली टिकून होते आणि कुठून सगळा ऱ्हास सुरू झालाय?
काय वैचारिक टोकाची मतभिन्नता असूनही या विधिमंडळातला आणि विधिमंडळाच्या बाहेर सामाजिक, राजकीय, विशेषतः राजकारणातली चर्चा म्हणा, विचारांची देवाणघेवाण किंवा निवडणुकीतली अत्यंत आक्रमक असलेली निवडणूक प्रचाराची भाषणं किंवा एखाद्या मुद्द्यावर, एखाद्या आंदोलनावर, एखाद्या घटनेवर आपापल्या पक्षाची बाजू जनतेच्या मैदानामध्ये आणि विधिमंडळाच्या किंवा लोकसभेच्या पटलावर किंवा त्या सभागृहात मांडताना जो सुसंस्कृतपणा, जी अत्यंत चांगली भाषा, ज्याला आपण सभ्यतेची आणि या विधिमंडळाचा आब राखणारी, एक प्रतिष्ठा राखणारी अशी जी भाषा होती ती मी माझ्या शालेय जीवनापासून काँग्रेस सेवा दलाचा कार्यकर्ता या नात्याने आणि युवक काँग्रेसचा अध्यक्ष आणि नंतर मग आमदार म्हणून मी आजपर्यंत पाहत आलो आहे. माझं भाग्य की स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब जेव्हा या महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणजे संयुक्त महाराष्ट्राचे आणि महाद्विभाजकाचे, त्यावेळी मी शालेय विद्यार्थी होतो, अगदी शाळेतला छोटा,
पण तेव्हा विरोधकांना मागवण्याची पद्धत कशी होती काही?
म्हणजे अत्यंत सुसंस्कृत, म्हणजे इतक्या चांगल्या पद्धतीने मला आजही आठवते की त्या काळातल्या आठवणी सांगणारे लोकही अगदी हयात होते एक 20-25 वर्षापूर्वीपर्यंत. आता दुर्दैवाने ते पिढी आता पुढे पुढे जात आली, परंतु स्वर्गीय यशवंतराव चव्हाण असतील, आचार्य अत्रे असतील, SM Joshi असतील, कॉम्रेड डांगे असतील, BC Kamble असतील, कृष्णराव धुळप असतील, किती नावं तुम्हाला घेऊ की खूप नावं आहेत. ही विधिमंडळामध्ये विरोधी पक्षामध्ये आणि सत्ताधारी पक्षामध्ये यशवंतराव जे असतील, विधानसभेचे अध्यक्ष असलेले नंतरचे म्हणजे 62 ते 72 बाळासाहेब भारदे असतील, विधान परिषदेचे सभापती असलेले वि स पागे असतील, हा सगळा काळ आणि नंतर झालेले सभापती अध्यक्ष अतिशय तो काळ बघितलाय. म्हणजे त्या सर्वोच्च व्यासपीठा चेअरवरून किंवा खुर्चीवरून दोन्ही सभागृहाला दोन्ही बाजूला समान न्याय देण्याची जी प्रक्रिया होती आणि हसत खेळत असं एक वातावरण मी त्यावेळी पाहिलेलं आहे.
बरोबर. हा सगळा जुना काळ जो आहे तो तुमच्या दृष्टीने खूप स्मरणीय आहे.
परंतु हा पण आज मग नाही का हो
आता जे घडते त्याच्याबद्दल मी तुमच्याकडे येतोच, म्हणजे कारण ती व्यथा तुमच्याकडनं जाणून घेणं आवश्यक आहे. त्याच्या आधी परत सुधीरकडे येतो मी. सुधीर, जेव्हा अधिवेशन सुरू झालं तेव्हा जनतेच्या प्रश्नांवरती काहीतरी चर्चा होईल असं अपेक्षित असतं. कोट्यवधी रुपये रोजच्या कामकाजावरती खर्च होत असतात. या संपूर्ण अधिवेशनाचं फलित तुमच्या दृष्टीनं काय?
खूप गहन असा प्रश्न तुम्ही विचारलाय. फलित काय? फलित मला असं वाटतं की जनतेसमोर आलेलं आहे. म्हणजे दर दिवशी 1.5 कोटी ते 2 कोटी हा अधिवेशनाचा खर्च असतो पर डे. आणि 2 कोटी जे पैसे कुठून येतात तर लोकांच्या टॅक्समधून येतात किंवा लोकांच्या जे काही गोष्टी पे करतात त्याच्यातून येतात. म्हणजे हा जनतेचा पैसा असतो. आणि हा जनतेचा पैसा कशा पद्धतीने ते खर्च होतो, तर आपण काल जो राडा झाला म्हणजे मकोकाचे चार्जेस असलेली व्यक्ती त्याला विना पास, कुठल्याही प्रकारची त्याचं इन्व्हेस्टिगेशन न करता, त्याचे बॅकग्राऊंड चेक न करता अशा लोकांना विधानमंडळामध्ये, म्हणजे ज्याला मंदिर म्हणतात, लोकशाहीचं मंदिर म्हणतात, अशा मंदिरामध्ये मोका असलेले व्यक्ती जर प्रवेश देत असतील तर मला असं वाटतं की प्रशांत फक्त आता शूटर लोकांना इथं येऊ देणं फक्त बाकी राहिलंय.
हो हो बरोबर.
इतकी दुरावस्था महाराष्ट्राच्या राजकारणाची झाली आहे. ज्या पद्धतीने आपण सर्वांनी इव्हॅल्युएशन, म्हणजे तुझ्या माझ्या पिढीने ट्रंकॉल ते मोबाईल आणि आताचे जे काही स्मार्टवॉच हे इव्हॅल्युएशन बघितलंय, तसं इव्हॅल्युएशन एक दर्जेदार चर्चा, त्या चर्चा चालू असताना विधानभवनात असं वाटायचं की इथून हलावं, ते ऐकत राहावं असं वाटायचं.
हो. बरोबर.
आणि आजचा हा काळ आहे की तिथं कशासाठी बसावं हा प्रश्न माझ्यासारख्या पत्रकाराला किंवा राजकीय गोष्टी जो अभ्यास तो याला पडतो, म्हणजे काय यांच्याकडून घ्यावं. आज सकाळीच मी जेव्हा येत होतो वार्तांकनासाठी अनेक मुलांची बस इकडे येत होती, तर ते विधानभवनामध्ये येत होते की त्यांना बघायचं होतं काय चाललंय.
बर बर
तर एक जण त्या बसमध्ये हसत त्यांना म्हटलं, अरे कशासाठी जातात तिथं, तिथं मारामाऱ्या, चोर, दरोडेखोर अशी लोकांची तिथं मारामाऱ्या होतात, तिथून तुम्हाला काय शिकायला काय मिळणार आहे?
हां, वाईट संस्कार होतील.
वाईट संस्कार उलट तुमच्यावरती होतील, त्याच्यापेक्षा तुम्ही घरी राहा, तुमच्या गुरुजनांकडे जा, दोन पुस्तकं वाचा, आई वडिलांकडून काहीतरी शिका, ते तरी तुम्हाला कामात येईल.
बरोबर.
पण ह्या जे लोकशाहीचे मंदिर आहे ते मंदिर इतकं अपवित्र करून टाकलंय की विद्यार्थी सुद्धा तिथे यायचे धजावतायत.
बरोबर.
म्हणून मला असं वाटतं की जे पद्धतीने डिग्रेडेशन आपल्या इकडे झालेलं आहे, महाराष्ट्राची कायदा सुव्यवस्था धिंदोडे उडतात त्याबद्दल काही सर्व लोक बोलतायत, पण एक महाराष्ट्राचे व्यक्ती म्हणून, पत्रकार वगैरे राजकीय ज्या गोष्टी जाऊ द्या, पण वैयक्तिक महाराष्ट्राचा एक प्रतिनिधी किंवा एक सिटीजन म्हणून खूप दुःखदायी गोष्ट आहे.
बरोबर. बरोबर. मी पण दिल्लीमध्ये जवळपास 10 वर्ष संसदेचं रिपोर्टिंग केलेलं आहे आणि इथं जेव्हा हे विधान भवनातलं वातावरण बघितलं म्हणजे खरं तर मी थक्क झालो की इथं कुणीही येऊन म्हणजे बाजार बुणगे आणि अगदी म्हणजे बिनकामाचे कार्यकर्ते जे आहेत ते यांचं मोहोळ असतं इथं आणि आपला अड्डा आहे अशा पद्धतीनं ते विधान भवनामध्ये येत असतात.
हो, 4 सीटर.
हां, आणि पार्लमेंटमध्ये विरोधकांचं आंदोलन करण्यासाठी एक सेपरेट जागा आहे, महात्मा गांधींच्या पुतळ्यासमोर ते आंदोलन करतात. इथं प्रॉब्लेम काय होतो की ते पायऱ्यांवरती आंदोलन करतात विरोधक, त्यांच्या शेजारी सत्ताधारी जात असतात आणि मग ती सगळी शेरेबाजी जी आहे ती प्रचंड प्रमाणामध्ये होत असते आणि दुर्दैवानं त्याचं रिपोर्टिंग म्हणजेच विधानसभेचं कव्हरेज झालेलं आहे. दादा, मगाशी आपण बोलत होतो की आत्ताचं हे चित्र बघितल्यानंतर तुम्हाला काय नेमकं वाटतं हे सगळं बघितल्यानंतर?
आता तो यांनी जो उल्लेख केला सूर्यवंशींनी की हे लोकशाहीचं मंदिर आहे, मला एकच प्रास्ताविक म्हणून बाळासाहेब भारद्यांचं KT Girme deputy speaker त्यांनी विधानसभा कामकाज समालोचन नावाचं पुस्तक लिहिले, त्याची प्रस्तावना आहे.
बर.
त्या प्रस्तावनात ते हे म्हणाले की विधानसभा किंवा लोकसभा ही लोकशाहीची पवित्र मंदिर आहे.
हां.
मग या मंदिरातली देवता कोण? तर जनता जनार्दन, जनहीची जनार्दन.
बरोबर.
त्यांनी एकनाथांचा अभंग कोट केला आणि त्यामध्ये ते असं म्हणतात की जनकल्याणाची साधक आणि बाधक म्हणजे सत्ताधारी आणि विरोधक यांची चर्चा करणारे जे आहेत उपासक ते आमदार.
हम्म.
आता असे उपासक आमदार ह्या कालच्या राड्यामुळं तुम्हाला मला खरं सांगतो, मी काल पुण्यामध्ये अस्वस्थ होतो आणि मला असा भास झाला की हे सगळं बघून स्वर्गामध्ये बाळासाहेब भारदे, वि स पागे, RS Gavai हे गळ्यात गळ्या घालून रडत असावेत बहुतेक की काय चाललंय आपल्या या पवित्र अशा मंदिरामध्ये.
हम्म. बरोबर. हां. <laughs> खरंय खरंय. हां. खरंय खरंय. हम्म.
हे चित्र दिसतं आणि खरोखरच आहे हो, म्हणजे मोका लावलेले किंवा गुंड इथं येतात याचा अर्थ असा होतो की अप्रत्यक्षपणे, मी कुणावर आरोप करत नाही, की यांना आपल्या छायाचित्राखाली इथं आणून आपल्या वातावरणात लोकशाहीची जी मूल्य आहेत ती पायदळी तुडवण्याकरता, दहशत निर्माण करण्याकरता आणतात की काय, असं वातावरण निर्माण झाले आता.
बरोबर.
आणि ते मी म्हणत नाही, महाराष्ट्रातले अनेक लोक बोलतात.
बरोबर. हम्म.
आणि म्हणून मला असं वाटतं लोकसभा असेल, आता मगाशी आपण सांगितलं ना, आणि मी ही नावं घेतली आचार्य अत्र्यांचं आणि यशवंतराव चव्हाणांचं केवढं, पण त्याच्यानंतर जेव्हा सत्य उमगलं तेव्हा आचार्य अत्र्यांनी यशवंतराव चव्हाण साहेबांच्या घरी जाऊन माफी मागितली, त्यांच्या गळ्यात बघून रडले आणि तरीही यशवंतरावजी किंवा वेणूताई त्यांच्या पत्नी न रागवता म्हणाले की मला एक आज तुमच्या रूपाने भाव मिळाला.
हो हो माफी मागितली. हो भाऊ मिळाला.
आता हे वातावरण कुठं मला तुम्ही सांगा.
खरंय खरंय.
1956 साली अटल बिहारी वाजपेयी प्रथमच पार्लमेंटमध्ये आले, त्यांचं पहिलं स्पीच म्हणजे मेडन स्पीच, ते ऐकल्यानंतर पंडितजी उत्स्फूर्तपणे म्हणाले की भविष्यामध्ये पंतप्रधान होण्याची पात्रता या माणसामध्ये.
हां, बरोबर
हा उमदेपणा, हा लोकशाहीचा जो मूल्य आहे खरं म्हणजे एकमेकांच्या बद्दलचा आदर, तो कुठे?
बरोबर
आणि आत्ताचे आलेले प्रतिनिधींचं म्हणजे मी सगळ्यालाच दोष देत नाही, सर्वच तसे आहेत असा माझा बिलकुल काही अपवाद चांगले आहेत, पण ते अपवाद आता तोंडावर अगदी बोट बोट ठेवूनच गप्प बसलेले आहेत, अशी अवस्था झालेली आहे.
बरोबर. काही अपवाद आहेत सन्माननीय. बरोबर. एक <laughs> खरंय.
काय त्याची. हा
पण या पर्टिक्युलर घटनेबद्दल बोलायचं झालं तर म्हणजे दोन आमदार आहेत, त्या दोन आमदारांची गेटवरती सुद्धा काहीतरी बाचाबाची होते. त्याच्या आधी सुद्धा एक प्रकार झालेला असतो, जेव्हा पडळकर बोलत होते, म्हणजे या सगळ्याच्या मुळाशी गाझापट्टी पण आहे हे आपल्या प्रेक्षकांना सांगायला पाहिजे.
हो हो.
ज्यावेळी पडळकर माध्यमांशी बोलत होते तेव्हा आव्हाड तिथून चालले होते, मग त्यांनी या विधानभवनामध्ये काही नक्षलवादी समर्थक, गाझापट्टीचे समर्थन करणारे लोक पण आहेत असं म्हटलं. मग त्याच्यानंतर जितेंद्र आव्हाडांनी त्यांच्याकडे बघून मंगळसूत्र चोराचा वगैरे असं म्हटलं आणि त्याच्यानंतर पुन्हा तो गेट बाहेरचा वाद झाला. या संपूर्ण प्रकरणामध्ये जी कारवाई आत्ता अपेक्षित होती, म्हणजे अध्यक्षांनी जे निवेदन दिलं त्यांनी याच्यामध्ये अशा गंभीर गोष्टींचा उल्लेख नाही केला आणि ही घटना जी आहे ती पर्टिक्युलर ज्या पद्धतीने झाली, काय कारण वाटतं?
प्रशांत, सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, घटना घडतात अनेक गोष्टी, जसं व्यक्ती आजारी पडतो, पण ते आजारी पडल्यानंतर त्याच्यावरती योग्य उपचार झाला तर योग्य व्यक्ती तो सदृढ होतो. महाराष्ट्रामध्ये ज्या काही घटना घडल्या म्हणजे आपलं टावेल बनियनवरती एक आमदार कॅन्टीनच्या वर्करला मारतो आणि त्याला वाईट सुद्धा वाटत नाही, म्हणजे इथपर्यंत आपण येऊन ठेपलोय.
हो हो हो
दुसरं, इथं आमदार येतो आणि आई बहीण जे काही आपण ते शब्द सुद्धा घेऊ शकत नाही अशा शिव्या देतात आणि तेच आमदार गुंड घेऊन, जे मकोका जसं आपण उल्लेख केला तसे गुंड घेऊन विधानभवनामध्ये येतात आणि त्याच्यामुळे त्या आमदार त्याचं वाईट सुद्धा वाटत नाही.
हो हो
अशा पद्धतीने आपण येऊन ठेपलेलो आहे. आपला जो मूळ प्रश्न होता की याचं काय होईल, मला असं वाटतं की ही जी परिस्थिती आहे याच्यावरती उपाय काय? जसं आपण विधानसभेचे जे अध्यक्ष आहेत, स्पीकर आहेत राहुल नार्वेकर, ॲक्च्युली ते कायदे पंडित आहेत आणि त्यांच्याकडून एक वेगळी अपेक्षा होती की जर ह्या घटना घडल्या त्या घटनेवरती एक चाप लावण्यासाठी जर त्यांनी योग्य डिसिजन आज घेतलं असतं तर त्याचे वेगळे पडसाद उमटले असते.
हो
पण त्यांनी काय सांगितलं एक डिसिप्लिनरी किंवा इथिक्स कमिटी आम्ही नेमू आणि अभ्यांगत जे म्हणतात व्हिजिटर त्यांच्यासाठी SOP असतील किंवा आमदार असतील, मंत्री असतील, यांच्यासाठी SOP करू.
हो हो, बरोबर.
याने काय होणार आहे? मला आठवतं मागच्या वेळेला सुद्धा असे झुटपुट काही प्रकार इथं घडले होते, त्यावेळेला सुद्धा डिसिप्लिनरी कमिटी किंवा इथिक्स कमिटी अपॉइंट केली होती, काम झालं होतं, त्याच्यानंतर काहीच झालं नाही.
तेवढं नेमून काम झालं. बरोबर.
तर मला असं वाटतं की सत्ताधारी आणि विरोधक यांनी एकत्र येऊन, जसं मुख्यमंत्री म्हटले की या घटनेबद्दल अनेक उलटे सुलटे पडसाद लोकांमध्ये उमटत आहेत आणि राजकारणाच्या पलीकडे जाऊन आपण काहीतरी केलं पाहिजे, असं त्यांनी त्यांचं वक्तव्य स्वागतार्ह आहे. पण ते फक्त बोलून चालणार आहे का?
बरोबर.
नाही चालणार, त्याच्या पलीकडे जाणं गरजेचं आहे. जर खरंच त्यांना महाराष्ट्राची चिंता असेल, म्हणजे एकीकडे 776 शेतकरी आत्महत्या करतायत 3 महिन्यामध्ये, जवळजवळ 7 ते 8 शेतकरी एका दिवसाला आत्महत्या करतायत या महाराष्ट्रामध्ये, तो विषय चर्चेला न येता तू काय बोलला मी काय बोललो किंवा अशा पद्धतीने जे काही फ्रिंज एलिमेंट असतात सोसायटीतले, अशा लोकांना मोठं करून अशा लोकांना एक राजकीय काय म्हणतो आपण प्रोटेक्शन देऊन अशा पद्धतीने करतात.
3 महिन्यामध्ये. बरोबर. हो.
आणि याचं मूळ काय आहे प्रशांत, म्हणजे हे का घडते याचं मूळ सुद्धा आपण शोधलं पाहिजे ना.
हो,
जसं आपण स्वॅट अनालिसिस करतो, तर काय याच्यामध्ये तर विरोधात स्पेस आहे, पण या लोकांना मोठं केलं कोणी?
विरोधाला स्पेस द्यायचीच नाही.
म्हणजे गावगुंड असतील, ते गावगुंडाच्या अगोदर लोक त्यांना म्हणजे घरात घ्यायचे सुद्धा नाही, गावामध्ये त्यांना एंट्री सुद्धा नव्हती.
हो
आज ते लोक मंत्री असतील किंवा खासदार असतील, आमदार असतील, विधानमंडळामध्ये येतात आणि रील काढतात, इथं रील काढतात.
हो, <laughs> रील्सचा सेल्फीचा पॉइंट झालेला आहे.
म्हणजे विधानभवन हे काय बॉलिवूडचं एक सेकंडरी स्टेशन झालंय का शूटिंग करण्यासाठी?
खरंय खरंय. बरोबर.
म्हणजे आपले यशवंतराव चव्हाण असतील, शिवाजी महाराज असतील, शाहू महाराज असतील, बाकीचे चांगले पुतळे आहेत आपल्याकडे, हे लोक काय म्हणत असतील?
हो, बरोबर.
जसं दादा म्हटले की त्यांना वाईट वाटलं, अरे हे समोरच बघताय, हे याच्यासाठी आम्ही महाराष्ट्र बनवला का, याच्यासाठी आमची प्राणाची जी काही आहुती या देश महाराष्ट्रासाठी दिली का, असा प्रश्न त्यांच्या मनामध्ये असेल ना.
खरंय. अगदी. बरोबर बरोबर. नक्की.
आणि त्याच्यामुळे नार्वेकर साहेबांनी ज्या काही गोष्टी करायला पाहिजे होत्या एक कठोरपणे आणि CM साहेबांनी त्या गोष्टी मला असं केल्या नाही, म्हणून येऱ्या माझ्या मागल्या हे पुन्हा होतं का ही शंका निर्माण होते.
बरोबर. आणि या सगळ्याला मी सुरुवातीला जसं म्हटलं की माध्यमांचं विधान भवनाच्या अधिवेशनाबद्दलचं कव्हरेज हा सुद्धा चिंतेचा विषय. म्हणजे सकाळी कुणीतरी आंदोलन करतं, तिथं जाताना एकमेकांच्याकडे खुन्नस दिली जाते, कोणतरी शेरेबाजी करतं, याचं कव्हरेज अधिक होतंय ना की आतमध्ये काय चाललंय, सभागृहामध्ये काय चाललंय याच्याबद्दल लक्ष जातंय. एक शेवटचा प्रश्न दादा, विरोधी पक्षनेता अजूनही या सभागृहाला मिळालेला नाहीये आणि मगाशी आत्ता सुधीरनं ज्या संस्कृतीचा उल्लेख केला, मूळ प्रश्न हाच आहे ना की तुम्ही विरोधाची स्पेस मानायला तयार नाहीये.
नाही नाही, बरोबर. आणि यांचा हा एक मुद्दा मला बरोबर वाटला की 727 शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या नजीकच्या काळात महाराष्ट्रात झालेला किंवा अनेक ज्वलंत प्रश्न, त्या सगळ्या प्रश्नांची चर्चा, किंबहुना मला तर असा संशय आता यायला लागला आहे की या सगळ्या जनसामान्यांच्या ज्वलंत प्रश्नांच्यावरून लक्ष लोकांचं विचलित वेगळ्या करण्यासाठी केलेला हा म्हणजे अप्रत्यक्ष घडवून आणलेला प्रकार आहे का असं मला वाटायला लागलं.
बरोबर, हा पण मुद्दा आहे, कटच आहे.
आणि आत्ता जे सूर्यवंशी म्हणाले अगदी बरोबर आहे हो. माननीय नार्वेकर हे वकील आहेत, म्हणजे कायदे पंडित आहेत, प्राध्यापक सभापती जे आहेत राम शिंदे ते प्राध्यापक आहेत आणि मुख्यमंत्री सुद्धा कायद्याचे अभ्यासक आहेत.
बरोबर, हो हो,
या तिघांच्याकडून महाराष्ट्राची काहीतरी आधी आज अपेक्षा होती की या सगळ्या घटनेवर त्यांचं भाष्य काय, त्यांचा निर्णय काय, विधिमंडळाचा निर्णय काय, की जेणेकरून जनतेच्या मनामध्ये लोकशाहीबद्दल आणि आपल्या सुरक्षतेबद्दल संशय म्हणजे आत्मविश्वास निर्माण होईल.
खरंय खरंय,
तसं काहीही दुर्दैवाने झालेलं मला दिसत नाही.
ते नाही झालं.
हे म्हणजे मी रागाने किंवा द्वेषाने बोलत नाही, पण एक मात्र नम्रपणे सांगतो की तुम्ही पार्टी विथ डिफरन्स म्हणता 2000, म्हणजे पार्टी विथ डिफरन्स म्हणजे हेच आहे का हो?
हो, बरोबर,
म्हणजे एक मंत्र्याच्या संरक्षणाखाली तो काटे नावाचा गृहस्थ हल्ला करतो, त्याच्याकडे काडतुसं सापडतात आणि तरी त्याला जामीन, हा काय प्रकार आहे?
हो हो ना,
म्हणजे बाहेर काय आणि आत काय?
खरंय,
एकूण मला संशय निर्माण व्हायला लागला की, आणि खरं म्हणजे याच्यावर मात करण्याची शक्ती स्पीकरकडे असते, म्हणजे विधानसभेच्या अध्यक्षाकडे असते, सभापतींच्याकडे असते, माननीय मुख्यमंत्र्यांच्याकडे असते आणि सर्व सार्वभौम सभागृहाची असते.
बरोबर,
पण ते काही उमटलेलं की याच्याबद्दलची काही कडक कारवाई असं काही झालेली दुर्दैवाने दिसत नाही. दुर्दैवाने म्हणजे मी कोणावर दोषारोप करत नाही, पण दुर्दैवाने दिसत नाही.
बरोबर
आणि हे भविष्यामध्ये लोकशाहीच्या दृष्टिकोनातून, कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टिकोनातून अत्यंत क्लेशकारक आणि भीतीदायक आहे. त्याला खरं म्हणजे लोकांच्या मनातली भीती दूर करून त्यांचं कल्याणकारी हे राज्य आहे हा आत्मविश्वास निर्माण करणारं हे पवित्र मंदिर, पण त्यातून आजच्या निर्णयामुळं ती अपेक्षा म्हणजे माझ्यासारख्या प्रदीर्घ काळ राजकारणात समाजकारणात वावरणाऱ्या कार्यकर्त्यांची झाली नाही आहे, असं खेदाने मला म्हणावं लागतं.
बरोबर, तुमच्यासाठी हे हो. तर ही परिस्थिती आहे महाराष्ट्राच्या विधिमंडळात, जिथं जनतेच्या आशा आकांक्षांना वाचा फोडणं, त्यांच्यासाठी काम करणं अपेक्षित असतं, तिथं दोन आमदारांचे कार्यकर्ते येऊन अगदी पोर्चमध्ये मुख्य तिथं राडा होतो आणि हाणामारी होते. हे चित्र चांगलं नाहीये. शिवीगाळ पण त्याच्या आधी झालेली होती आणि यामुळं एकूणच विधानसभेच्या प्रतिष्ठेला पूर्णपणे एकतर काळीमा फासला गेलेला आहे. आणि ज्या पद्धतीनं खरं तर बदल व्हायला पाहिजेत, केवळ आपण आधुनिक जगाकडं वाटचाल करतोय असं म्हणतोय, पण मुळात आपल्या विचारांमध्ये हा बदल नेमका कधी होणार हा याच्यातला प्रश्न आहे. महाराष्ट्रातलं हे राजकारण इतक्या दिवसेंदिवस खालच्या थराला चाललेलं आहे, त्याच्यात किमान कधीतरी आता सुधारणा व्हावी हीच अपेक्षा आपण करूया. तुमच्या दोघांचेही आभार चर्चेत सहभागी झाल्याबद्दल. आपण इथेच थांबूयात. तुम्हाला ही चर्चा कशी वाटली, तुमच्या काही सूचना असतील, प्रतिक्रिया असतील, आवर्जून कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.